परत म्हणू नका का आलास. आज मी तिला मोबाईलवर करोडो रुपयाचे व्यवहार होता, पण आता खरं सांगायचं, एखाद्या माणसाचा कोटी रुपयाचा व्यवहार मोबाईलवर सुरू आहे आणि तो व्यवहार सुरू असताना त्याला जर एखाद्याचा फोन आला तर मोबाईल व्यवहार सुरू ठेवतो की बंद करतो? हा? का बरं? तो फोन एवढा महत्वाचा आहे का कोटी रुपयाचा व्यवहार महत्वाचा आहे? व्यवहार व्यवहार कोटी रुपयाचा व्यवहार आहे. आणि शुल्लक एखाद्यानं जेवलाच का विचारायला फोन केला, हॅलो मी बाबूराव बोलतो, असं जर तो बोलला, आणि मोबाईलवर बोलताना हॅलो बोलायचं नाही, रामकृष्ण हरी बोलायचं. तुम्हाला हॅलो म्हणजे काय ते माहित नाही. ज्यानं मोबाईल काढलाय ना, काय नाव त्याचं? हम्म मला वाटतं ग्राहम बेल होता का ना मोबाईलचा शोध लावणारा? मोबाईलचा शोध लावणारा जो ग्राहम बेल नावाचा व्यक्ती होता ना, त्याच्या प्रेयसीचं नाव होतं हॅलो. आणि त्यानं त्या मोबाईलवरून पहिला फोन तिला केला आणि तिला हाक मारली. आम्ही हाक मारतो, कदाचित भेटली तर. मी जर एखाद्याला फोन केला आणि तो रामकृष्ण हरी जर बोलला नाही ना, मी त्याच्याशी बोलतच नाही, मुसलमान का असे ना. विठाला तो संसार संसारात न बुडता असा करावा, तो इतका सुंदर व्हावा की तो देवाच्या पायी वाहण्या योग्य व्हावा. तुकोबारायांनी सांगितलं ना, मी एकटा नाही वाहणार, आपण सगळे मिळून असा परमार्थ करू, असा परमार्थ करू की वाहू हा संसार देवापायी, देवापायी वाहणे. देवाला सडकी फळं चालतात का? हा? देवाला सडकी फळं चालतात? सुकलेला हार देवाच्या गळ्यात घालता नाही ना. कृती स्वभावात करोणी यज्ञं सकल परस्मै नारायणायति समर्पयामी. आमचे मृदुंगमणी विठ्ठल दादा मनपूर्वक आभार. आमचे भरत अण्णा आहेत, आमचे हा देवा महाराज उत्तम साथ आहे. वेणेकरी बाबा उभं राहण्याचं वय नाही, त्यांची सुंदर साथ आहे. जबाबदार बरा आहे आपला. तेरे बी चूप मेरे बिछो. पण इतक्या वयात सेवा आहे याची दाद आहे. सर्व गुणीजन टाळकरी मंडळी, त्यात मला पितृतुल्य असणारे आमचे कुटे बाबा असतील, बंधुतुल्य असणारे आमचे पोटे दादा असतील, आमचे यादव बाबा आहेत, कुटे बाबा आहेत, सर्वांची सुंदर साथ. तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदे. एखादा वाकडा शब्द माझ्या बुद्धीचा दोष आहे, चांगलं सद्गुरूचा आशीर्वाद आहे. हा, चाळणीसारखं राहा, कधी कधी सुपासारखं राहा, योग्य एकत्र करून फेकून देत चला. चांगलं आपल्याकडे ठेवा, वाईट सोडून द्या. आज जगलोय, उद्या जगू, शाश्वती नाही. भेटेल त्याला रामकृष्ण हरी, येईल त्याच्याशी प्रेमाचं बोलणं. मनात राग असेल ना बोलू नका, हरकत नाही, पण कमीत कमी आपल्या तोंडातून एखादा दुखावला जाईल असं वर्तन नको. ज्या तोंडातून नामस्मरण करतोय ना त्या तोंडात अर्वाच्य शब्द नको. नाथ महाराज म्हणाले, सांडी मांडी परते टाकी, वासुदेव नाम गोकी, मोक्ष येईल सुखी, नामस्मरता आदरे. आदरानं नामस्मरण काय करायचं? म्हणजे चांगल्या आसनावर बसायचं मगच नामस्मरण करायचं असं आहे का? हातपाय धुवून चांगला आंघोळ करून गंध लावून तयार व्हायचं मगच नामस्मरण करायचं असं आहे का? नाही. कसंही करा पण नामस्मरणाचा आदर झाला पाहिजे. म्हणजे काय? ज्या मुखातून ना भगवंताचं नामस्मरण आहे ना त्या मुखातून अर्वाच्य शब्द बाहेर पडला नाही पाहिजे. हा नामस्मरणाचा आदर आहे. प्रत्येकानं त्या नामस्मरणाची कदर करावी. याच नामस्मरणावर आपल्यातलीच एक व्यक्ती साधुतुल्य होऊन कोंडाजी बाबा झाली, आपल्यातलीच एक व्यक्ती साधुतुल्य होऊन साधू बाबा झाली, आपल्यातलीच व्यक्ती अगदी साधुतुल्य होऊन भोसले बाबा झाली. आपणही ते होण्याचा प्रयत्न करूया. का होणार नाही? केल्याने होत आहे रे आधी केल्याची पाहिजे. आपण केलंच पाहिजे. आणि विशेषत्वानं ना मला जुन्नर तालुक्यात कीर्तन करायला खूप आनंद होतो. त्याला दोन कारण आहेत. या ठिकाणचा श्रोता सजग आहे, या ठिकाणचा श्रोता जागृत आहे. मला व्हॉट्सअपला निमा ती पत्रिका पाठवली होती आपल्या, तिथे असे धिप्पाड बाबा असायचे बघा, ते वारले, त्यांच्या दशक्रियेचा फोटो मला पाठवला होता.
त्यांचं ऐकणं अत्यंत सुंदर होतं आणि मताचं मताची अभिव्यक्ती ही सुद्धा सुंदर होती. अशी मातब्बर ऐकणारी मंडळी मला जुन्नर तालुक्यात भेटते, ते मला मला इथं इथं कीर्तन करण्यात आनंद आहे. आणि दुसरं आनंदाचं कारण, जुन्नर तालुका हे कोंडाजी बाबा आणि सहाद बाबा सारख्या संतांचं गाव आहे. आणि मला अभिमान वाटतो, संताची गावी प्रेमाचा सुकाळ, नाही तळमळ दुःख लेश. इथं कोणत्याच प्रकारचं दुःख नाही. आता हे चार पाच दिवस जर सोडले ना, चार पाच दिवसात फक्त तेच होतं. पाटील झोपले, पाटील उठले, पाटलांनी पाणी बंद केलं, पाटील पाणी पिले, पाटलांनी हे झालं, पाटलांनी ते केलं, शासन जोखलं, पाटील निघून गेले. चार पाच दिवसापूर्वीची बातमी आहे. महाराष्ट्रामध्ये अकरा लाख हेक्टर क्षेत्राचं जमिनीचं नुकसान झालंय, शेतपिकाचं. मी छाती ठोकून सांगू शकतो, या अकरा लाख हेक्टर मध्ये जुन्नर तालुक्यातलं एकही हेक्टर नाही आहे. जुन्नर तालुक्यातलं एक हेक्टर तरी क्षेत्र गेलंय का त्यात? नाही. का? हे गाव संताचं आहे. विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिलेले खुरे केले वाकोडे उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही चित्ता.
नाही विचारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही चित्ता.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही चित्ता.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
झाले समाधान दत्ते धरिले चरण.
आता उठावे ते मना येत नाही नारायण.
सर्वारी कपले चिंता पडली की.
आता उठावे ते मना येत नाही नारायण.
तुका म्हणे भोग गेला निवारी लाला.
आता उठावे ते मना येत नाही नारायण.
अकरोनी आरती आता ओवाळू श्रीपती.
आज पुरवे नवस धन्य काळा दिवस.
पाहावो सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
आज पुरवे नवस धन्य काळा दिवस.
तुका हे टाळे होता तरी जवळी.
आज पुरवे नवस धन्य काळा दिवस.
प्रेमाचा प्रेमारती गोविंदाचे ओ
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
बाळा प्रौढाने मुग्धा वाळे ती परमानंद.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
नामा म्हणे केशवाते देखोनी राहिलो तटस्थी.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
अखंड दया तुझे प्रीती मजते तयाचे तपती.
आ मग मी कमळापती तुझी आम्ही कंटाळा.
पडोने राहील तये ठाय उगाचे संताचे पायी.
ना मागे जरी काही मानगा विठोबा.
तुम्ही आम्ही पिढो देणे दोन्ही वारते कामी. तुका म्हणे
आता देत दाराशी.
तुका म्हणे या या बोला चित्त द्यावे बा विठ्ठला. न पाहिजे केला उभा माझा.
न पाहिजे केला उभा माझा वेळू.
पडोनी राहीन तये ठाय उगाचे संताचे पायी.
ना मागे जरी काही तुझे अनगा विठोबा.
आरती धन राजा महाकैवल्य तेजा सेविते साधू संत. मनवेदना माझा आरती धन राजा. गोकुली ज्ञान जगी तरी कोणी अवतार पांडुरंगा.
ज्ञान जगी तरी कोण्या अवतार पांडुरंगी नाम ज्ञानी ज्ञान राजा.
नाम ज्ञानी आरती धन राजा. महाकैवल्य तेजा सेविते साधू संत. मनवेदना माझा
ज्ञान राजा.
प्रगट गुह्य बोले
ब्रह्माशी राम जनार्दन.
पायी टकाची ठेले आरती धन राजा. महाकैवल्य तेजा सेवित साधू संत. मनवेदना माझा आरती आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती.
ज्ञान राजा. रामा तुकारामा.
तुकारामा राघवी सागरात पाषाण तारुणी ओमागी अहंग्र तुली तुकाराम.
प्राशन दाते तुकारामा.
स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती. पाय दाखव्या मार्ग तुकारामा.
ब्रह्म ज्ञानेश्वरी.
ब्रह्मज्ञानी आले चरणी मस्तक ठेवले तुकारामा. स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती.
पाय दाखवे आम्हा
झाले लोटांगण वंदन चरण
रांगण गळ्यात प्रेमे आलिंगन अनंत पूजन म्हणे नामा.
प्रेमी आलिंगन अनंत भजन भायो. विठ्ठल रखुमाई ठोबा रखुमाई.
विठ्ठल रखुमाई ठोबा रखुमाई ठोबा रखुमाई.
महागणिक तुझपती आहे देशावे पाय पांडुरंगा.
पायी पांडुरंगा.
या संतास निर्वेहेच मध्ये आणि तुझे काही न मागो तुझ.
आणि तुझे काय मागू देवा.
तुका म्हणे आता उदार तो होई मज ठेवी पायी संत.
मज ठेवी पायी संताय.
या संतास निर्वेहेच मजती अनेक काही मागो तुझ.
आणि तुझे काय मागू देवा.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम. तुकाराम. तुकाराम. विठ्ठल.
विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम भगवान की जय, श्री महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम.
आणि थोर साधू संतांच्या आशीर्वादाने सुरू असलेला आपला अखंड हरिनाम सप्ताह आणि या अखंड हरिनाम सप्ताहातील आजचं अकरावं पुष्प वारकरी संप्रदायाचं भूषण हरिभक्त परायण हिम्मत महाराज गगे मुरबाड यांची नियोजित अशी कीर्तनरूपी सेवा होती. महाराजांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या सर्वांना प्रबोधन केलं, त्याबद्दल आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी महाराजांचा सत्कार होत आहे. तो सत्कार करण्यासाठी मी मनोहर गाजरे यांना विनंती करतो की त्यांनी कृपया पुढे यायचे आणि महाराजांचा सत्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे आजचे अन्नदाते होते बाळकृष्ण विदाटे, कैलासवासी बाबुराव पडवळ, कैलासवासी गोपाळ मुंडे गाजरे हे उद्याचे अन्नदाते आहेत. याची उद्याच्या अन्नदात्यांनी नोंद घ्यायची. आणि प्रथमतः महिला भगिनींना विनंती आहे ती बसकर बाजूला घेऊ द्या, चटया बाजूला घेऊ द्या. चटया बाजूला घेतल्यानंतरच पंक्ती धरून घ्यायच्या. गडबड गोंधळ करू नका, महिलांना विनंती आहे शांततेमध्ये त्या चटया बाजूला घेऊ द्या. चटया बाजूला घेतल्यानंतरच आपण त्या ठिकाणी पंक्ती धरून घ्यायच्या. आणि पौडीमध्ये फक्त वारकरी मंडळी वरती. चला चटया बाजूला घ्या. संयोजक मंडळाला विनंती, आजच्या अन्नदाते आहेत त्यांना विनंती आहे.